बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी अन्नछत्र इमारतीचे काम चालू आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी कुणाला काय सहकार्य करायचे असेल तर या ठिकाणी वीट, पत्रा, वाळू, कर, स्टील, लोखंड, खडी, सिमेंट किंवा पैशाच्या स्वरूपात कोणत्याही प्रकारे आपण या ठिकाणी सहकार्य मदत करू शकता. फोन पे किंवा गु गुगल पे या ठिकाणी करू शकता. तर या ठिकाणी बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी सहकार्य करायचं आहे आणि आपला सेवेमध्ये फुलना फुलाची पाकळी सेवेचा लाभ घ्यायचा आहे. तर फोनपे आणि गुगल पे या ठिकाणी आहे. आपण या ठिकाणी स्कॅनरवर सुद्धा सहकार्य करू शकता. जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांग भलं.